नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर त्याचे पडसाद विधानसभा निवडणुकीत दिसू लागलेले आहेत. निवडणुकीचा प्रचार करताना महायुतीचे उमेदवार जर का जातीनं मराठा असतील तर त्यांना ओबीसींकडून कडाडून विरोध होतोय, गावामध्ये येण्यास जवळपास बंदी घातल्याचं चित्र आहे. तर महायुतीचे उमेदवार जर का ओबीसी असतील तर त्यांना मराठा समाजाकडून बहिष्कृत केल्यासारखं वातावरण सध्या बीड जिल्ह्यातील बहुतांश मतदारसंघामध्ये दिसून येत आहे. हे वातावरण वरवर दिसत असलं तरी देखील पंकजा मुंडे यांच्या पराभवाची जखम आणि सल ही खोलवर रुतलेली आहे आणि त्यामुळंच प्रत्येक ठिकाणी ओबीसी अपक्ष किंवा पक्षाच्या वतीनं काही बंडखोरांनी बंडखोरी केल्यामुळं मोठा पेच प्रसंग निर्माण झालेला आहे आणि याचा फटका हा महायुतीच्या उमेदवारांना बसेल असं चित्र निवडणुकीचा प्रचार सुरू झाल्यापासून गेल्या दहा बारा दिवसात म्हणजे अगदी अंतिम आठवड्यापर्यंत होतं. मात्र यामध्ये एकमेव प्रकाश सोळंके हे महायुतीचे उमेदवार असे आहेत की ज्यांच्याबद्दल पहिल्यापासूनच त्यांच्या मतदारसंघामध्ये अत्यंत पॉझिटिव्ह असं वातावरण असल्याचं दिसून आलं. प्रकाश सोळंके यांच्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून मोहन जगताप हे उभे आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केल्यानंतर हे उमेदवारी न मिळाल्यामुळं रमेश आडसकर यांनी बंडखोरी केली आहे. रमेश आडसकर यांचं तगडं आव्हान या मतदारसंघामध्ये असलं तरी देखील माधव निर्मळ आणि बाबरी मुंडे या दोन अपक्षांनी देखील धारूर आणि वडवणी तालुक्यातील मतांचा काही टक्का हा आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केल्यामुळं प्रकाश सोळंके आणि मोहन जगताप यांना फटका बसणार की काय अशी चर्चा होती. परंतु धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे अर्थात डी एम आणि पी एम या दोघा बहीण भावांनी गेल्या आठवडाभरात माजलगाव मतदारसंघामध्ये जी काही फिल्डिंग लावली आहे आणि ज्या पद्धतीनं सभांचा धुरळा उडवला आहे ते पाहिल्यानंतर प्रकाश सोळंके हे सेफ झोनमध्ये गेल्याचं चित्र आज तरी दिसून येत आहे. माजलगाव मतदारसंघामध्ये तसे तीन कारखाने आहेत. गेल्या तीस एकतीस वर्षापासून अविरतपणे सुरू असलेला आणि तब्बल वीस हजारापेक्षा अधिक सभासदांचा ऊस दरवर्षी गाळप करणारा माजलगाव कारखाना हा स्वर्गीय सुंदरराव सोळंके यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न त्यांच्या हयातीत पूर्ण झालं आणि त्या स्वप्नाला आकार देण्याचं काम प्रकाश सोळंके आणि धैर्यशील सोळंके यांनी केलं. आणि या कारखान्याचा प्रकाश सोळंके यांच्या विजयामध्ये सगळ्यात मोठा वाटा असणार आहे, कारण कारखान्याने नेहमीच शेतकरी आणि सभासदांचं हित पाहिलेलं आहे. जो काही ऊसाचा भाव निघेल तो भाव हा एक दोन टप्प्यात देण्याचा उपक्रम आजपर्यंत तरी राबवलेला आहे. त्याचबरोबर माजलगाव मतदारसंघातून गेलेले नॅशनल हायवे असतील किंवा स्टेट हायवेची कामं असतील, विकास कामांच्या माध्यमातून देखील प्रकाश सोळंके यांनी आपला या मतदारसंघामध्ये एक वेगळा चाहता वर्ग निर्माण केलेला आहे. सगळ्या जिल्ह्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असं वातावरण असताना माजलगाव मतदारसंघामध्ये मात्र लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना जवळपास हजार अकराशे मताचं का होईना पण मताधिक्य देण्यात प्रकाशदादा हे यशस्वी झाले होते आणि त्यामुळं बऱ्यापैकी ओबीसी हा प्रकाश सोळंके यांच्या बाजूने पॉझिटिव्ह असल्याचं चित्र आहे. काही अपक्षांनी गेल्या आठ दहा दिवसात धुरळा उडवला, मात्र अपक्षांची जी काही गती आहे ती आता हळूहळू मंदावत असल्याचं चित्र आहे. आणि त्यातही धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोन्ही बहीण भावांनी स्पष्टपणे अपक्षाला मत म्हणजे तुतारीला मत आणि तुमच्या ताईंना ज्यांनी पाडलं त्या तुतारीला तुम्ही माजलगावमधून हद्दपार करा असा संदेश दिल्यामुळं या अपक्षांची हवा निघून गेल्याचं चित्र आहे. त्यासोबतच मोहन जगताप आणि प्रकाश सोळंके यांच्यामध्ये अकरा बाराचा वाद देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चर्चेला जात आहे. आता हा अकरा बाराचा वाद काय आहे आणि त्याचा फटका कुणाला बसणार? या मतदारसंघामध्ये बारामासी शहाण्णव कुळी मराठा समाजाची संख्या, मतदारसंख्या ही अधिक आहे आणि अकरा माशी मराठा मतदारांची संख्या तुलनेनं कमी आहे असं बोललं जातं. त्यातले त्यात बाजीराव जगताप किंवा मोहन जगताप हे प्रॉपर माजलगावचे नाहीत हा देखील इथे एक मुद्दा चर्चेत येऊ लागलाय. तसेच प्रकाश सोळंके आणि मोहन जगताप यांच्यामध्ये रमेश आडसकर यांना देखील मानणारा वर्ग या भागात आहे, परंतु रमेश आडसकर हे देखील बाहेरचे असल्यामुळे त्यांना मतदारांनी स्वीकारण्यास तेवढी पसंती दिलेली नाही. या सगळ्या गोष्टी सोबतच सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट प्रकाश सोळंके यांच्यासाठी ही जमेची बाजू ठरते आणि ती म्हणजे त्यांच्या पुतण्याच्या माध्यमातून त्यांच्या पाठीशी उभं राहिलेली युवा शक्ती, तरुणाईचं बळ. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक काका पुतण्यांमध्ये सत्तेवरून, राजकारणावरून वाद, सुंदोपसुंदी, अगदी पाडापाडी आणि एकमेकाचं घर फोडाफोडीपर्यंतचे उदाहरणं आपण पाहिलेले आहेत. पण एकमेव प्रकाश सोळंके आणि सोळंके घराणं असा असेल की ज्या ठिकाणी प्रकाशदादांनी दोन महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी राजकारणातून निवृत्ती स्वीकारत आपल्या पुतण्याकडे वारसा सोपवला, मात्र राजकीय परिस्थिती अशी काही निर्माण झाली की त्यांनाच निवडणुकीसाठी उभं राहावं लागलं. मात्र त्या पुतण्यानं म्हणजेच धैर्यशील सोळंके यांचे चिरंजीव जयसिंह सोळंके यांनी मनाचा मोठेपणा दाखवत कुठलीही नाराजी व्यक्त न करता आपल्या काकाच्या पाठीशी खंबीरपणे आपल्या तरुणांचा जो काही एक मोठा हजारोंचा समूह आहे तो उभा करण्याचं काम केलेलं आहे. आणि गेल्या पाच दहा वर्षात जयसिंह सोळंके यांनी बूथ लेवलपर्यंत, वाडी वस्ती तांड्यापर्यंत जे काही नेटवर्क उभा केलेलं आहे, तरुणांची जी काही फळी निर्माण केलेली आहे, त्याचा सगळ्यात मोठा फायदा हा प्रकाश सोळंकेंना होताना आज तरी दिसत आहे.
डोंगर पट्ट्यामध्ये अर्थातच धारूर आणि वडवणीच्या पट्ट्यामध्ये जो काही ओबीसी समाज आहे त्यासोबतच इतरही जे समाज छोटे छोटे मायक्रो मायनॉरिटीचे जे समाज आहेत ते देखील प्रकाश सोळंकेंच्या बाजूने यावेळी उभा राहतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. या मतदारसंघामध्ये जे वातावरण आहे किंवा जे चित्र आहे ते गेवराई आणि परळी या दोन्ही मतदारसंघाशी रिलेटेड किंवा चिटकून असलेला मतदारसंघ असल्यामुळं आणि त्यातले त्यात बागायतदार ऊस उत्पादकांचा मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. त्यामुळं इथं जो काही राजकीय आखाडा होणार आहे किंवा जे काही राजकीय युद्ध रंगणार आहे ते कारखानदारांमध्येच रंगणार आहे हे अगदी सत्य आहे. आणि त्या कारखानदारांमध्ये छत्रपती कारखाना असेल किंवा स्वर्गीय सुंदरराव सोळंके कारखाना असेल या दोन्हींच्या भावाची तुलना होते, दोन्हींच्या ऊस गाळपाची तुलना होते, दोन्ही कारखान्यांकडून सभासदांना आणि शेतकऱ्यांना मिळणाऱ्या वागणुकीची तुलना होते. या सगळ्या गोष्टींच्या तुलनेनंतर या ठिकाणी मतदार हा आपलं मत कुणाला द्यायचं हे ठरवेल असं आज तरी चित्र आहे. प्रकाश सोळंके यांच्या वतीनं राजकीय प्रचार किंवा राजकीय मैदान, राजकीय आखाडा सांभाळलाय तो स्वतः प्रकाश सोळंके, धैर्यशील सोळंके, जयसिंह सोळंके, मंगला सोळंके यांच्यासोबतच स्वतः धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी प्रचाराची धुरा सांभाळलेली आहे. तर मोहन जगताप हे मात्र जयंत पाटील यांनाच आणण्यात यशस्वी झालेले आहे. त्यांच्या पलीकडं फार मोठा नेता हा माजलगावमध्ये सभा घेऊ शकलेला नाही. पवारांनी दोन सभा, तीन सभा मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये दिल्या, मात्र माजलगावला सभा का टाळली याची देखील चर्चा आता होऊ लागलेली आणि त्याचा फटका देखील मोहन जगताप यांना बसू शकतो अशी चर्चा मतदारसंघामध्ये आहे. या ठिकाणी प्रकाश सोळंके हे महायुतीच्या वतीनं विजयी होणार की तुतारी फुंकून मोहन जगताप हे सोळंकेंचा विजयरथ रोखणार की या दोघांच्या लढाईत आडसकर हे निघून जाणार हे तेवीस नोव्हेंबरला कळेल. तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.